तिला दमच निघाना. तिच्या मम्मीला म्हणती तुला घरी जायचं जाय, पण मी स्टेजवर जाणार आहे. मुलगी म्हणे लक्ष्मीचा अवतार आहे बर का, मुलापेक्षा मुलगी बरी, दिवा लावते दोन्ही घरी. पोरी हो कशी डेरिंग केली तिनं, तुम्ही बसा लाजू लाजूच, अशी डेरिंग पाहिजे माहितीये का. चंदन वर्णी तो नवला, असं करायचं असं बया ग. आहा बया आहा बया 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 जांजा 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 आहा. गौरी डान्स कसा झाला पाहिजे झांजाच्या तालावर खळंग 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 खळंग. हो. महिला मंडळ गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात लखाबाईचे भक्त कसे असतात, त्यांना कुणाचं घेणं देणं नसतं, है का नाही? कुणी काही जरी म्हणलं तरी त्यांचा मात्र एकच पक्ष आणि लखाबाईवर लक्ष, असे ते असतात बर का. म्हणून म्हणायचं आहे आल्या गेल्याचा भल्या भल्याचा, आल्या गेल्याचा भल्या भल्याचा, कुणाच घेणं देणं ना, मला कुणाच घेणं देणं ना. मग चंदनजी कांबळे म्हणतात नेत्राव मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी आणि माझी लखाबाई,
मी आणि माझी लखाबाई, मी आणि माझी लखाबाई, मी आणि माझी लखाबाई.
लखाबाई, आल्या गेल्याचा भल्या भल्याचा, आल्या गेल्याचा भल्या भल्याचा, कुणाच घेणं देणं ना, कुणाच घेणं देणं ना. मी आणि माझी लखाबाई, लखाबाई, मी आणि माझी लखाबाई, लखाबाई, मी आणि माझी लखाबाई,
मी आणि माझी लखाबाई, मी आणि माझी लखाबाई, मी आणि माझी लखाबाई.
लखाबाई, मी आणि माझी लखाबाई. रसिक बांधव, चंदनजी कांबळे म्हणतात महिला मंडळ, तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड, तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड, रानचं मी पाखरू पण लेकरावानी लाड,
रानातली पाखरू पण मी लेकरावानी लाड, रानातलं पाखरू पण मी लेकरावानी लाड,
तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड, रानचं मी पाखरू पण लेकरावानी लाड,
रानातली पाखरू पण लेकरावानी लाड, रानातली पाखरू पण लेकरावानी लाड.
लखाबाई माऊली वेळोवेळी धावली, लखाबाई माऊली वेळोवेळी धावली, जणू त्या वासराची गाय, जणू त्या वासराची गाय. तिला दमच निघाना. तिच्या मम्मीला म्हणती तुला घरी जायचं जाय, पण मी स्टेजवर जाणार आहे. महिला मंडळ हिच्यासाठी जोरदार टाळ्या. डान्स करणार ना नक्की? घाबरायचं नाही, भ्यायचं नाही. तुझं नाव सांग. आरोही. आरोही ना? हा, जोरदार डान्स झाला पाहिजे आरोही. हा, म्हणून म्हणायचं आहे मी आणि माझी लखाबाई, लखाबाई, मी आणि माझी लखाबाई, लखाबाई, मी आणि माझी लखाबाई,
मी आणि माझी लखाबाई, मी आणि माझी लखाबाई, मी आणि माझी लखाबाई.
लखाबाई, चला होऊ दे धिंगाणा. वार झाज्या. कसं काय ऐकू गेलं हिला, हिला कसं ऐकू गेलं. मुलगी म्हणे लक्ष्मीचा अवतार आहे बर का. मुलापेक्षा मुलगी बरी, दिवा लावते दोन्ही घरी, म्हणून म्हणायचं आहे. कसं काय ऐकू गेलं आली माझ्या दारी, तिला कशी ऐकू गेली चांग भला ललकारी.
तिला कशी ऐकू गेली चांगभल ललकारी, तिला कशी ऐकू गेली चांगभल ललकारी.
लखाबाईच्या नावाने तिला कशी ऐकू गेली ऐकू गेली ऐकू गेली चांग भला ललकारी, चांग भला ललकारी. कसं काय मन रमलं आली माझ्या दारी, तिला कशी ऐकू गेली भला ललकारी.
तिला कशी ऐकू गेली चांगभल ललकारी, तिला कशी ऐकू गेली चांगभल ललकारी.
होऊ द्या. अशी महामाया घरीदारी छाया, अशी महामाया घरीदारी छाया, तिला दिलेलं जया जा, तिला दिलेलं जया जा. पोरी हो कशी डेरिंग केली तिनं. तुम्ही बसा लाजू लाजूच. अशी डेरिंग पाहिजे माहितीये का मला? आहे का डेरिंग पाहिजे का नाही? कशी डेरिंग आहे? अगं बाई ग, मी अन माझी लखावा लखावा, मी अन माझी लखावा लखावा, मी अन माझी लखावा.
मी अन माझी लखाबाई, मी अन माझी लखाबाई, मी अन माझी लखाबाई.
हो द्या निरोग आहाराचा हांज्या. नाना तऱ्हाच्या अडचणीवर केली मात, नाना म्हणलं तरी आली या घरात.
नाना म्हणलं तरी आली या घरात, नाना म्हणलं तरी आली या घरात.
नाना तऱ्हाच्या अडचणीवर केली मात, नाना म्हणलं तरी आली या घरात.
नाना म्हणलं तरी आली या घरात, नाना म्हणलं तरी आली या घरात.
नानाला साथ शिरावर हात, नानाला साथ शिरावर हात, चंदन वर्णितो नवला, चंदन वर्णितो नवला. नेत्राव
बोला.
गुरुवर्य चंदनजी कांबळे काय लिहितात, जरा लेखणीकडे लक्ष द्या.
बोला की. बरोबर आहे की.
काय म्हणतात शेवटच्या वळीमध्ये?
सांगून द्या.
चंदन वर्णितो नवला. असं करायचं असं या ग. मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई.
मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई, मी अन माझी लखाबाई.
आल्या गेल्याचा भल्या भल्याचा, आल्या गेल्याचा भल्या भल्याचा, कुणाच घेण देण ना, कुणाच घेण देण ना. जांभळ्या देव देव चालला याव का, हाय का? ते मुलगा आहे ना म्हणून लाजतोय तो. पोरी आमच्या आजकाल लाजत नाहीयेत, भीत नाहीत. आता काय भ्यायची गरज आहे सांगा? चांगलं काम करताना भ्यायची गरज काय आहे, हाय का नाही? म्हणून काय म्हणायचं, मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई,
मी अन माझी लखाबाई, मी अन माझी लखाबाई, मी अन माझी.
मी अन माझी लखाबाई. असं असं का केलंय माहितीये का तिने? तुम्ही शांत आहात म्हणून सर्वांवरची माया करते अशी. हा, जोरदार टाळ्या या चिमुकलीसाठी. धन्यवाद.